नमस्कार, माझं नाव भागिनाथ बाबासाहेब असणे आणि आपण आज बघतोय का निसर्ग नाही का खूप बदलतोय आणि त्याचा समतोल बिघडल्यामुळे त्याचे परिणाम पण आपण भोगत आहे. मग आपण काहीतरी याच्यासाठी उपाययोजना केली पाहिजे ना. तर प्रत्येकाला जे शक्य होईल ती जबाबदारी उचलली पाहिजे. तर मग मी नाही का तुम्हाला दाखवतो, मी खूप मोठ्या प्रमाणात रोपं बनवून आणि त्यांची लागवड नाही करू शकत आहे. तर त्या गोष्टीला मला मर्यादा येत आहे. तर मग मी कोणची जबाबदारी घेतली, मी नाही का माझ्या आसपास जेवढे मला शक्य होईल तेवढे बियाणे नाही का जमा करायचे आणि ते बियाणे नाही का सामाजिक वनीकरण विभागाला म्हणा किंवा वेगवेगळ्या NGO वगैरे असतात त्यांना हे सेवाभावी वृत्तीने नाही का द्यायचे. म्हणजे ते पण पुढं याचे रोपं बनवून आणि वेगवेगळ्या ठिकाणी लागवड करतील अशाच ठिकाणी द्यायचे आहे. तर मी नाही का आज तुम्हाला दाखवतो, हे एवढं बी नाही का गोळा केलेलं आहे. 1 तारखेला कृषी दिनानिमित्त नाही का मी सामाजिक वनीकरण विभागाला बिया दिलेल्या आहे आणि बाकीच्या जेवढ्या राहिलेल्या होत्या माझ्या मी संकलन केलेल्या उन्हाळ्यामध्ये आत्तापर्यंत मी जेवढ्या संकलन करत होतो तेवढ्या बिया, तर ह्या बिया मी नाही का आता आरंभ फाउंडेशनला देणार आहे. पिंपरी चिंचवड येथे आहे ते. आणि हे बिया मला तिकडं आता माझ्या मित्र आहे विवेक देशमुख म्हणून, त्यांच्यामार्फत मला ह्या आरंभ फाउंडेशनपर्यंत पोहोचवायचे आहे. त्यांचं कार्य खूप मोठं आहे, त्यांच्याकडं बीज संकलन खूप मोठ्या प्रमाणात होतं आणि ते जिथं बिया देतात ते पण खात्रीचं ठिकाण बघूनच तिथं नाही का ते बिया देत असतात आणि त्यांचे रोपं तयार होऊन भविष्यात वृक्षारोपण होत असतं आणि त्यांची काळजी पण घेतली जाते. तर मग चला मी तुम्हाला दाखवतो मी कोणकोणच्या बियांचे नाही का पॅकिंग वगैरे निवड केलेली आहे ते दाखवतो तुम्हाला बिया. आता इथून सुरुवात करतो मी. हे बघा, ह्या बिया आहे, ह्या बाबळीच्या बिया आहे, ह्या बोरीच्या आहे, ह्या बोरीच्या आहे, ह्या करंजाच्या बिया आहे, ह्या आंब्याच्या कोयी आहे. हे बियाणं चांगलं वाळवून वगैरे सुकून घेतलेलं आहे मी. आता ही लाईन बघा, इथं नाही का कडुनिंब आहे. इथं तुम्ही बघत असाल तर हे नाही का बकान झाड आहे आणि इथं हे पॅकेट पण कडुनिंबाचं आहे. हे चिंच आहे, हे 2 पॅकेट चिंचचे आहे. त्यानंतर हे सीताफळ आहे, हे सीताफळ, हे रामफळ आहे. प्रत्येक सीताफळाच्या आणि रामफळाच्या बिया सारख्याच असत्या, त्यामुळे त्याच्यात नाही का चिठ्ठ्या आणि किती क्वांटिटी आहे त्या बियांची संख्या किती ते पण त्याच्यात टाकलेलं आहे. हे सीताफळाचे पॅकेट आहे, हे रामफळाचं आहे, हे सीताफळाचंच आहे. आणि हे एक तुम्ही बघू शकता, हे बेल आहे.
हे बेल नाही का उन्हाळ्यामध्ये गोळा करून ठेवले होते आणि पाऊस चालू होता त्यामुळे हे ओले झाले होते. हे आपण चांगले उन्हामध्ये वाळवून आणि कांदा चाळीमध्ये नाही का एका बाजूला नाही का ठेवलेले होते. हे 51 बेल आहे. आपण एवढं सगळं जवळपास 10,000च्या आसपास बियाणं आहे. एवढं बियाणं आपण नाही का आरंभ फाउंडेशनला देतोय. आपण हे बियाण्याचं महत्त्व आरंभ फाउंडेशनचं नाही का बियाणे संकलन मोहीम हा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यावर हे बियाण्याचं महत्त्व ओळखून आणि त्याच्यातून मी समजून घेतलं का बुवा मी कोणची जबाबदारी उचलू शकतो. त्यामुळे मी धन्यवाद देतो खरंच आरंभ फाउंडेशनला. आणि ह्या बिया पण मी आता त्यांना भेट देणार आहे. मला बियाण्यांचं महत्त्व हे त्या ग्रुपवरून कळालं आणि वेगवेगळी माहिती मला बियाण्यांबद्दल, झाडांबद्दल, वेलींबद्दल मिळत असते. आणि हे त्या ग्रुपपासूनच मी शिकलेलो आहे, तिथून ही प्रेरणा घेतलेली आहे. आणि आज मला म्हणजे असा आनंद होतोय की मी नाही का हे सर्व बियाणं आरंभ फाउंडेशनला देतोय. बऱ्याच दिवसाची इच्छा होती पाठवण, मी पाठवणार, पाठवायचं, पण कधी पाठवायचं त्याला मुहूर्त येत नव्हता. आज आमचे मित्र विवेक देशमुख यांच्या मार्फत नाही का ह्या बिया आरंभ फाउंडेशनला पाठवतोय. तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एक आव्हान करीन का तुम्ही पण निसर्गाप्रती तुमची जबाबदारी तुम्हाला जे शक्य होईल ती उचलावी असं मला वाटतं. आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद.